नाचनवेल कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथील बस स्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली होती. याबाबत एमसीएन न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर या बातमीची दखल घेत बसस्थानक दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
या ठिकाणी प्रवाशांना तासनतास बसची प्रतीक्षा करीत उन्हात बसावं लागत होतं. पावसाळ्यात देखील पावसात भिजत उभे राहावं लागत होते. बस थांबा, पत्र्याच्या शेडची सिमेंट पत्रे, दरवाजे, खिडक्या, बसण्याचे सिमेंट बाकडे तसेच पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे आणि तेथील पत्र्याची अत्यंत दुरावस्था झाल्यामुळे प्रवाशांचे हाल होत होते. सामाजिक कार्यकर्ते यांनी या बस स्थानकाच्या दुरुस्तीची मागणी राज्य परिवहन मंडळाला केली होती. तसेच एमसीएन न्यूजने देखील या समस्येची दखल घेऊन प्रशासनासमोर समस्या सोडविण्यासाठी बातमी प्रसारित केली होती. बातमीचा परिणाम आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागणीला यश आले असून वरील सर्व बस स्थानकाच्या दुरुस्तीच्या कामांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि एमसीएन न्यूज आणि राज्य परिवहन महामंडळाचे आभार मानले आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी एम सी एन न्यूज प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड. आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाची या ठिकाणी बस स्थानकाच्या ठिकाणी आहेत. तर या नवीन बस स्थानकाची गेल्या काही वर्षापासून अतिशय दुरावस्था झालेली होती. या बस स्थानकाचे सिमेंटी पत्र या ठिकाणी तुटलेले होते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लघुशंकाची अशा या ठिकाणी अतिशय दुरावस्था झालेली होती. आणि या दुरावस्थेच्या माध्यमातून या चिंचोली परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या एस टी महामंडळाच्या ठिकाणी नवीन चांगल्या प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी प्रवाशांना बसण्यासाठी अशी मागणी केली होती. आणि त्याबद्दल एम सी एन न्यूजने या याची दखल घेऊन या ठिकाणी बातमी प्रसारित केली होती. आणि त्या बातमीचा परिणाम असा झाला की या ठिकाणी चिंचोली लिंबाची बस स्थानकाच्या ठिकाणी या ठिकाणी नवीन पत्रे बसवण्यात आले, लघुशंका तसेच बसण्याच्या बाकड्याचे दुरुस्तीचे काम या ठिकाणी सुरू आहे. तर आपण या ठिकाणी नागरिक आहेत तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की काय नेमकं या ठिकाणी परिस्थिती होती आणि आता सध्या काय आहे. नमस्कार, जवळ आहे एकदम मोठ्या आवाजात बोला.
नमस्कार, तर मी तातेराव भुजंग. तर आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे दोन चार महिन्यापूर्वी एस टी महामंडळाकडे या बस स्थानकाच्या दुरुस्तीसाठी मागणी केली होती. कारण या बस स्थानकाचे इतके हाल या ठिकाणी झाले होते आणि या ठिकाणी या बस स्थानकाला जुने सिमेंट सिमेंट पत्र असताना ते तुटफूट झालेले होते आणि तुटफूट झाले असता त्या ठिकाणी शाळेतील मुलं, वयोवृद्ध प्रवासी त्या बस स्थानकामध्ये बसण्यासाठी घाबरत होते. पण आम्ही या एस टी महामंडळाकडे एक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदनाद्वारे व आंदोलनाचा इशाराही आम्ही एस टी महामंडळाला दिला होता. तर अखेर एस टी महामंडळाने आमच्या निवेदनाला व आमच्या आंद आंदोलनाला या ठिकाणी सम या ठिकाणी पाठिंबा देऊन या नवीन बसस्थानकाचे बसस्थानकाचे काम चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सिमेंट पत्रे, त्यानंतर पा पिण्याचे पाण्याची टाकी, त्यानंतर लघुशंका या ठिकाणी व्यवस्थित करण्यात आलेले आहे. तसेच आम्ही आता पुन्हा एस टी महामंडळाला या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी मरकुरी लाईट या ठिकाणी बसवण्यात यावे, जेणेकरून प्रवाशांना रात्रीचं या ठिकाणी मुक्काम करताना भीती या ठिकाणी वाटू नये. त्यानंतर या ठिकाणी शौचालय या ठिकाणी करण्यात यावी अशी एस टी महामंडळाला आम्ही या ठिकाणी विनंती करतो. तसेच आम्ही एम सी एन न्यूजचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वारंवार या नवीन या बस बसस्थानकाची बातमी प्रसारित करत राहिले आणि याचा इफेक्ट आज नवीन बसस्थानकाचे काम या ठिकाणी साठ टक्के पूर्ण झा- झालेलं आहे. तर मी एम सी एन न्यूजचे पत्रकार अ, देवीदासजी थोरात यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
अ, मी सूर्यभान भुजंग मी सूर्यभान भुजंग अ, असं म्हणतो की बसस्टँडची खूप दुरवस्था झालेली होती.
मोठ्या आवाजात.
आपले एम सी एम न्यूजवाले आणि महामंडळ याच्या प्रयत्नानं अ, चांगली व्यवस्था झालेली आहे आणि प्रवाशाचे पूर्वी खूप खूप हाल होत होते. धन्यवाद.